नाशिकच्या महिलांसाठी लाडकी बहीण योजना ही केवळ एक आर्थिक योजना नसून त्यांच्या भविष्यासाठी मोठी आशा आहे. अजित पवारांनी त्यांच्या जाहीरनाम्यात या योजनेसाठी अधिक निधी देण्याचं आश्वासन दिलंय. यामुळे महिलांमध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण झालंय आणि त्यांना वाटतंय की पवार साहेबांच्या नेतृत्वात ही योजना खऱ्या अर्थानं महिलांना आधार देऊ शकेल. त्यामुळेच नाशिकच्या महिला अजित पवारांना मुख्यमंत्री म्हणून बघण्याची इच्छा बाळगून आहेत.
माझं नाव प्रीती रणजित कांबळे. सिव्हिल हॉस्पिटलच्या बाजूला आमचा छोटासा व्यवसाय आहे आणि अजितदादा पवार यांनी आम्हाला महिन्याला पंधराशे रुपये दिले, त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहे. पंधराशे रुपये भेटले, आम्हाला खूप मोठी मदत झाली त्यांची. आम्हाला थोडासा हातभार लागला गेला अजितदादा पवार यांचा आणि आम्हाला अशीच पुढं पण योजना राहावी अशी आमची अपेक्षा आहे दादांकडून.
माझं नाव सोनल अरुण कांबळे आहे. सिव्हिल हॉस्पिटलच्या इथं आमचा छोटासा व्यवसाय आहे. अजितदादा पवारांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे त्याबद्दल त्यांचा खूप खूप धन्यवाद. आणि ते पंधराशे रुपये आम्हाला मिळाले तर आम्हाला खूप मोठी मदत झालेली आहे. त्याच्यामध्ये अजून थोडीशी वाढ व्हावा ती आमची अपेक्षा आहे आणि अजितदादाचे पाठी आमची पाठिंबा आहे.
आणि मला काही जणांनी फॉर्म भरले, काही जणाला भेटले, पण ती पण प्रत्येकाला अपेक्षा आहे का प्रत्येक जणाला, प्रत्येक महिलांना भेटलं पाहिजे, प्रत्येक महिलांचं सुरक्षा केली पाहिजे. आणि त्यांच्या आभार मानतो का त्यांनी आज लेडीजसाठी खूप म्हणजे से केलेला आहे, प्रत्येकाचा मान सन्मान ठेवलेला आहे. एक लाडका भाऊ म्हणून आपल्याला योजनेसाठी त्यांनी लाभ दिलेला आहे आणि अशी इच्छा आहे का प्रत्येक जणांनी प्रत्येकाचा तो लाभ घ्यावा.
नमस्कार नाशिककर, माझं नाव स्नेहा दत्तात्रय झिटे. मी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असून मला या योजनेचा खूप लाभ झाला आणि एकनाथ शिंदे सर आणि अजित पवार सर हे आमचे म्हणजे देवासारखे झालेत आता. म्हणजे आमच्या सख्या भावाने आणि सख्या मामाने, परिवाराने सुद्धा आम्हाला मदतीच्या काळात मदत केली नाही, पण आम्हाला मदतीच्या काळात आणि आमच्या म्हणजे हालाकीच्या परिस्थितीमध्ये आम्हाला एकनाथ शिंदे सरांची ह्या लाडक्या बहिणी योजनेची आम्हाला खूप आणि खूप मदत झाली. तर दीड ह हजार रुपये दर महिना मला भेटतात आणि या या योजनेचा मला खूप लाभ होतो आहे. तर माझी एकच रिक्वेस्ट आहे की दीड हजार दरमहा भेटतच तर आहे, आम आम्हाला त्याचा उपयोग तर होतच आहे, पण यामध्ये आणखी वाढ केली तर आणखी म्हणजे खूप योग्य राहील आणि बरंही राहील. एकनाथ शिंदे सरांना आणि अजित पवार सरांना माझा खूप खूप कोटी कोटी धन्यवाद.
महिलांच्या मते अजित पवार यांचं नेतृत्व केवळ योजना घोषित करण्यापुरतं मर्यादित न राहता प्रत्यक्षात तळागाळात पोहोचेल आणि महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करेल. त्यांचं मुख्यमंत्रीपद हे महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल असा विश्वास नाशिकमधील महिलांनी व्यक्त केलाय. या मागणीमधून महिलांचा दृढ विश्वास आणि त्यांची अपेक्षा स्पष्टपणे दिसून येते.
नमस्कार, मी पल्लवी बोलते. अ, मी एक गृहिणी आहे आणि तसंच मी जॉब करते दवाखान्यात. आणि अजितदादा पवारांनी जी काही योजना चालू केली आहे ती आमच्यासाठी खूप लाभदायक आहे, कारण की आम्हाला त्या अ, पेमेंटमध्ये आमचं काही होत नाही, पण ह्या पेमेंटमुळे आलेल्या पेमेंटमुळे आमचं थोडंफार आम्हाला हातभार लागतो आहे. आणि इलेक्शन झाल्यानंतर पण ही योजना चालू ठेवावी असं आमची इच्छा आहे सगळ्या महिला वर्गांची. आम्ही अजितदादा पवारांनाच निवडून आणू, कारण की आम्हाला हा खूप लाभ मोठा भेटलेला आहे आणि आम्हाला तेच निव पाहिजे.
अ, माझा एक छोटासा व्यवसाय आहे. अजितदादा पवार त्यांनी हे योजना चालू केली आहे, ते चालू ठेवावा आणि त्यांचा महिलांसाठी खूप पाठिंबा आहे, असंच चालू ठेवावा त्यांनी, अजून त्याच्यात वाढ व्हावं. त्या त्यांच्यासाठी आम्ही जे का ते आले म्हणजे आम्ही अ, त्यांनाच हे करू, पण त्यांनी पण आमचा फायदा करायला पाहिजे महिलांसाठी, एवढं आम आमचं म्हणणं आहे.
मला लाडक्या बहिणीचे पैसे अजितदादा पवार यांनी पाठवलेले साडेचार हजार रुपये आले. ते मतदान होईस्तोवर नाही ठेवायचे, तर पुढे पण चालू ठेवायचे. अजून काही महिलांना याचा लाभ नाही मिळाला नाही आहे, आणि कायम मिळावा, म्हणजे आमचं आम्हाला पण काही व्यवसाय सुरू करण्यात यावा. दादा सरकार ही पुन्हा निवडून यावी हीच आमची.
नाशिकमधील महिलांचा अजित पवारांवर असलेला विश्वास, महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांना आर्थिक पाठबळ मिळवून देण्यासाठी अजित पवार हेच योग्य नेतृत्व देऊ शकतात अशी नाशिकमधील महिलांची भावना आहे. तर मित्रांनो, या महिलांच्या मागणीबद्दल तुमचं काय मत आहे? तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. Nashik news, Nashik.